तू काय आली? तू जा ना घरी तुया. ऐ, मी म्हटलं मी तुझ्या घरी नाही आली. हा, मी मा मैत्रिणीच्या कार्यक्रम पोराच्या कार्यक्रमात आली म्हटलं. मी त्या तोंडाला लागली का? मी कुत्र्याच्या तोंडाला लागतच नाही मी. हा, तूच लागत चांगल्याच्या तोंडाले. कुत्री कुत्री कोणाला म्हणून राहिली वा? कुत्री कोणाला म्हणून राहिली? हा आ चालते, दुकान आहे किराणा दुकान, तेही चांगलं चालते आता किराणा दुकान. एक पोरग किराणा दुकान सांभाळते आणि एक पोरग नोकरी करते आपल्या यवतमाळात. हो, आणि शेती आहे, शेती मोठं पोरग शेती करते, शेतीमध्ये मोठं पोरग आणि त्या त्याचे बाबा शेती करते. हाय आता आपलं पोटा पाण्यापुरतं होते करते. पोटा पाण्यापुरतं म्हणजे किती शेती किती आहे? आणि दुकान दुकान केवढं मोठं आहे का लहानच आहे? आ हाय होते होते लहानच म्हणजे चांगलं मोठंसच आहे, मोठंसच आहे, चांगलं चालते आता. जास्त दिवस नाही झाले आता, चार एक महिने झाले टाकलं दुकान तर ठीक आहे. तसं होते चांगलंच होते म्हणा, चांगलंच आम्हाला उलाटी बी पडते. हाय तरी शेती शेती काही मापून तर असन ना का बस अशीच आहे? आहे पन्नास एक एकर आहे. हो पन्नास एक एकर हाय, करते दोघं बापले कर, म्हणजे काही मजूर गी लावून करतेत. हाय पन्नास एक एकर होते. हो असं सांगा ना, पन्नास एकर म्हणजे लय झाली ना बा बापा बापा बापा, मस्त आहे मग तर. काय काय लागवड काय काय होते मग? करतेत हंगाम लागवड करतेत आता. म्हणजे आता गोबी होती, आता गोबी, शिमला मिरची, मिरची अजून काही टमाटे, वांगे असं तसं बगीचा आहे एका वावरात. आणि मग एका एका वावरात जसं जसं जमते तसं तसं करतेत ते. मी तर जात नाही, मी जात नाही, मासू नाही जात नाही, मासू नाही घरीच राहते, मी घरीच राहतो. आपलं ते दोघं बापले कर मजूर लावून करून घेते. असं लहान सून तर तिकडे बाहेरच राहते म्हणते. हो यवतमाळावरून इथपर्यंत येवाले त्याले म्हणजे लय टाइम होय तर तो यवतमाळलेच राहते, तर त्याच्या भाकर पाण्यासाठी राहते ते बी तिथंच. तर काय करावं आता, इथं आहे दोन सुना आहे माझ्याजवळ. बिंदुताई, ललिताताई चालता काय? मी त्या मा मैत्रिणीच्या घरी, मग ते कल्पना नाही, कल्पना तिले पोरगगी झालं, चालता काय? जाऊ इथं उभं राहिल्यापेक्षा इथं आता काम तर नाही ना, चालता काय तिथं बसून येऊ जरासा? नाही बापा, मी नाही येत कुठं, मी कुठं नाही येत, मला कुठं नेऊ नको, मला इथंच राहू दे, मी काही कोणाला ओळखत नाही आणि काही नाही. मी आली इथं मानवनाथबाईच्या रिसेप्शन मध्ये, मी इथंच राहतो आणि इथूनच घरी जाईल बापा. नाही मी नाही कुठं, तू जाय ना, तू जाय, ये भेटून, तो मैत्रीण होय ना, ये भेटून तू, मी नाही येत. बिंदुताई चला आपण दोघी जाऊ, भेटून येऊ ना. हं? मी काजल तू चालली जाय ना, तू जाय, मी त्या शांताबाईच्या घरी जाईन. मी माझी बहीण कांताई आहे, शांताई आहे, त्याच्या घरी जाऊन येईन ना मी. तू जाय ना त्या मैत्रिणीच्या घरी, जाय जाय एकटी जाय ना, जवळच आहे इथं, दूर नाही काही, जाय ना तू. हो ठीक आहे मग चला ना बिंदुताई, मी बी येतो ना मग त्याच्या घरी, मी बी येतो आणि मग तिथं कल्पनाच्या घरून बी येऊन जाऊ. हं? चला ना संग मग जाऊ ना.
चल मग चल मग पहिले कांताबाईच्या आणि शांताबाईच्या घरी जाऊ आणि मग त्या मैत्रिणीच्या घरी जाऊ. नाही बिंदुताई पहिले मा मैत्रिणीच्या घरी जाऊ, थोडंसं बोलू तिच्या संग, जास्त नाही. आणि मग तुमच्या बहिणीच्या घरी जाऊ. हा मग तिथं बसू लागन जराभर. ठीक आहे चाल, आत्याबाईला विचारून घेणं मग, नाही तर आत्याबाई म्हणून काय हिंडून राहिले म्हणून गावभर म्हणून विचारून घेईन पहिले आत्याबाईला, मग चाल. हो आत्याबाईला विचारून घेतो. आई काय व काजल काय म्हणतो? आत्याबाई मी मा मैत्रिणीला भेटून येऊ काय जराशी, बातच येतो. आणि बिंदुताई बी त्याच्या बहिणीले भेटायला जातो म्हणते, ते बिंदुताईच्या बहिणी आहे ना इथं, त्याच्या घरून येऊ काय, बातच येतो आम्ही, बिंदुताईने मी जातो, जाऊ काय? जाय ना जाय ना जाय, ये भेटून जाय जाय जा, दोघे जणी चालल्या तर जा जाय, ते तिले ते ललिताले तिले घेऊन जा ना, जा जा या भेटून. हा ठीक आहे आई, मग जातो. हा बात येतो. हो जा बात ये जा मग. हा जा या भेटून. आणि जेवून घे जा हो बाई, हा नाही तर हिंडतच राहन बापा, जेवण खाऊन मग हिंडत राहा, मग कोणा कोणाला भेटायचं आहे तर भेटा, जेवण खाऊन. हा लागले असन स्टॉल तर जेवून घ्या. हो ना अजून स्टॉल लागायचे आहे, आम्ही भेटून येतो नंतर मग जेवण. हा ठीक आहे या भेटून. चला बिंदुताई. बिंदुताई परी कुठे आहे? हा कुठं टाकून दिलं बापा तिले, एकटा हिंडून राहिला आहे ना, त्याच्या जवळ आहे, तिच्या पप्पा जवळ आहे, लढतच होती माझ्याजवळ म्हणून हिंडून राहिले इकडे तिकडे तर राहते, आपण एका जागी उभं राहतो तर लढते लेकरं, आहे त्याच्या जवळ आहे ते. हा चला चला बिंदुताई भेटून येऊ पटापटा. हो चाल चाल. पाय ना भाऊजी बी पोरगे घेऊ घेऊ फिरून राहिले पोरीले, आणि माईचा बुवा पाय एकटाच फिरून राहिला संट्यावानी. पोरग मात जवळ आहे काहीच आई म्हणत नाही का मी तुझे हात दुखले असन तर तू कंटाळली असून आणि मी धरतो त्याले, जराही नाही फिकर बाबा माईच्या बुवाले माईवाली. सगळे आपापल्या बायकायची फिकर करते पण माईचे पाय ना जराही फिकर नाही त्याले. तू नाही गेली वा ललिता, तू जा ना, येऊन जा ना भेटून त्याच्या संग, काय करतो इकडे? मी नाही जात आता बाई, मी इकडेच राहतो, काय करू, तुम्ही आहे ना? हो हो आहे मी. हा बसून जाय मग एका इकडे मस्त खुर्चीवर त्याला घेऊन. हा ठीक आहे. मानलं बा तुम्हाला समोता बाई, धाकात आहे सुना नाही, सुना बरोबर धाकात ठेवल्या, चांगलं चांगलं अशा धाकातच पाहिजे सुना. अहो धाकात धाकात म्हणजे एवढं एकदमच धाकात नाही म्हणा, ऐकते तसं ऐकते ते, आता घरचं घरीच राहीन आणि घरचेच काम ऐकते. हो ऐकते ठीक आहे, पण त्याले जावाच्या वेळेस बी तुम तुम्हाला परवानगी घेऊनच गेल्या ना का जाऊ काय म्हणून, नाही तर कोणी सोना वाई वाईट इकडे खूप हिंडल्या असत्या, इकडे हिंडल्या असत्या, इथं तुम्हाला विचारल्याशिवाय गेले नाही त्या. आता ह्या सुनीले म्हटलं तुम्ही जाऊन बस तिकडे एका ठिकाणी, झटकन गेली बापा. आ तू मानते आज्ञाकारी आहे तुझ्या सुना, तुमच्या सुना आज्ञाकारी आहे, मस्त आहे, असंच पाहिजे, अशा सुना धाकात ठेवा लागते आणि अशाच सांभाळा लागते. चांगले तीन तीन सुना सांभाळणं म्हणजे काय कमी गोष्ट आहे काय, चांगल्या सांभाळून राहिल्या तुम्ही सुना दे. हा मस्त आहे मस्त आहे.
आ राहते आपल्या करतेत खातेत. मग काय तर सुना होय म्हणून काय त्याले कोलूच्या बैलावाने कुथून घेवा का त्याले धाकातच ठेवा? काही मी धाकात नाही ठेवत ना काही नाही. त्याच्या मतानं राहतेत, मतानं खातेत, मतानं करतेत. करूशा वाटलं तर करतेत, नाही तर नाही करत. मी काही नाही बोलत बापा. आता एवढीच चिंता आहे बापा. मी जशी मा सुनाईले वागवतो तसंच मा पोरीले बी अं, बाईनं वागवलं पाहिजे बा, एवढी चिंता आहे. माई पोरगी थोडीशी नाजूक नाजूक आहे म्हणून म्हणतो समजावून दे जा थोडस तुम्ही जाणत का तुमच्या पोरीले का अं, चांगलं वागवतो सुनीले असं तसं असं मन वाटते बा, एक भेव लागते असं. नाही नाही, माई पोरगी बी तशी प्रेमळ आहे, ते बी तिच्या सुनीले चांगलंच वागून. हा तशी ते बी नाही म्हणा. मी जस तशी मी जावाच्या वेळेस मी तिला सांगून जाईन ना तशी, तसं काही टेन्शन नाही. टेन्शन नका घेऊ. तुमची पोरगी बी सुखातच आहे. जशा तुमच्या सुना सुखात आहे तशी तुमची पोरगी बी सुना सुखातच राहील. हा परीचे बाबा, मी म्हणतो का आता मी का नाही शांताबाईच्या घरी आणि कांताबाईच्या घरी जातो, भेटून येतो जराशी. हं? तर पान का तोपर्यंत परीले म्हणलं सांगून जातो तुम्हाला.
आता एकटीच जातो काय? मी तर संग आहो, मग काय म्हणतीन का बा जवाई काहून नाही आले, असं नाही होईन काय? तर चाल ना, मी येतो ना संग, दोघंही जाऊ दोघंही जाऊ, भेट घेऊन येऊन जाऊ बातच. का बसा लागते का तिथं जा हं?
आमाय हो गड्या, तेही आहे. जवाई काऊन नाही आले म्हणून दोघं जोड्यानं हाव तर जोड्यानंच जाऊ. हो संग मग हाव तर चला मग, चला दोघंही जाऊ आणि येऊन जाऊ. चला मग. काजल, राकेशले घे ना संग, बापूजीले कुठे आहे तर पाय त्याईले आणि घे त्याईले संग, मग जाऊ. हे परीचे बाबा येते आणि राकेश बापूजी आणि तू दोघं चौघ जण संग मग जाऊ ना. हा
अ, तो तिकडे राकेश इकडे इकडे. काय दादा काय झालं? काही पाणी गिनी पाहिजे का पोरीला? आणून देऊ काय? आणून देतो आता, आणून देतो. अ, नाही नाही पाणी नाही पाहिजे. काय आपलं
बापूजी, माया बहिणी राहते का नाही इथं? ये कांताबाई, शांताबाई आणि काजलची मैत्रीण बी राहते वाटते इथं. तर काजल म्हणते मा मैत्रिणीला भेटायला चला ताई म्हणे. तर मग आता म्हटलं मा बहिणीला भेटतो, तर हे तुमचे भाऊ म्हणते का मी येतो संग मग जाऊ म्हणते, तर चला काजल बी येते, तुम्ही चला संग मग जाऊ. पहिले मा बहिणीला भेटून घेऊ आणि मग काजलच्या मैत्रिणीला भेटून घेऊ. चालतं का? चला ना संग मग. आता इथं मंडपात काय आहे, आता मंडपात फोटो गिटो काढले, भेट घेतली, आता जेवणाचे स्टॉल तर लागायचेच आहे, भेटून येऊन जाऊ बातच.
अ, असं असं म्हणता काय? चला मग चला येऊ भेटून थोडं थोडं.
हो ना, आता इथं येऊ बसाव का नाही, येऊ भेटून. चला चाल काजल, आता बापूजी बी येते, चला चौघही जण जाऊ भेटून येऊन जाऊ.
अ, बिंदू ललितानं मदन मग ते म्हणतीन कामाला टाकून दिलं.
नाही म्हणते ते ललिता, मी इथं कोणाला ओळखत नाही म्हणते, तर मी मनोनतबाईच्या रिसेप्शन मध्ये आली तर मी इथंच राहतो म्हणते, मी नाही येत म्हणे. म्हणलं होतं काजलनं तिले चाल म्हणून, नाही म्हणे ते, नाही म्हणे तर का जबरदस्तीनं मग काय फक्त बापूजीला घेऊन चालता का? नाही म्हणते ते.
असं असं नाही म्हणते तर चला मग आपणच जाऊ चौघ जण, चला.
हो चला.
हो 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 आपलं दिल्लीलेच तिथंच राहतो आपण. हो, फॅमिली फॅमिली राहते. मा भासा बी मा संगत राहते. हो संगत राहतो आम्ही. मा भासा शिक्षण करते, मी जॉब करतो. असं असं तुम्ही प्रॉपर दिल्लीचेच आहे का मग? स्वतःचं घर आहे का दिल्लीमध्ये? नाही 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 प्रॉपर नाही. मी आणि माझी वाईफ आम्ही दोघंच दिल्लीमध्ये असतो. स्वतःचंच घर आहे. आम्ही थोडं स्वतः वन बी एच के केलं घर आणि घेतलं स्वतःच विकत आणि राहतो. आई बाबा इकडेच राहतात, प्रॉपर नाही आहे. इकडे शेतीबाडी सगळं आहे आई बाबांचं. आई बाबा इकडेच असतात. इकडे पण मस्त आहे, छान आहे, चांगलं मोठं घर आहे, मोठंसं घर आहे, असं बंगलाच आहे चांगला. आणि तिकडे आम्ही वन बी एच के घेतलं आणि बस आम्ही तिकडेच राहतो. हो, माझी वाईफ आणि मी, आणि सोबत आमचा भासा राहतो. असं असं लग्नानंतरही तिकडेच राहणार आहे का मग तुमचा भासा तुमच्यासोबत? हा हो, त्याचं एक वर्ष अजून बाकी आहे, वन इयर कंप्लीट व्हायचं आहे, तर तोपर्यंत तो आमच्यासोबतच राहणार जोपर्यंत त्याचं पूर्ण शिक्षण कंप्लीट होत नाही तोपर्यंत. आणि मग आमच्या बहिणीला आमच्या बहिणीला घेऊन जाईल की आमच्या बहिणीला इथंच ठेवून? आता पाहू ना, आता आता लग्न वगैरे होऊ द्या, सगळं निपटू द्या, मग काय कोणाचं काय डिसिजन येते त्यानुसार मग पाहू ना, पुढची पुढं पाहू.
हा इथं आहे काय बसले मस्त आरामानं बसून गोष्टी हाकलून राहिले. हाय यायले लेकराची बायकोची फिकर. हा सगळे आपल्या आपल्या बायकापाशी राहतेत, लेकराईपाशी राहतेत, काही लागते काय म्हणून. आणि हे पाय कसे अल्लक सल्लक बसले जसे काय यायले लेकर बायको आहेच नाही अशावानीच राहते.
बरं मामाजी एक मिनिट. हं काहू काय झालं? हम्म बायको आहे वाटते यांची. बायकोचा चक्कर खराब आहे माझी. बायको बायको काहू काय झालं तुला? हम्म इकडे काय आली? इकडे आहे ना आई बी आहे ना, थांब ना तिथं आईजवळ गी.
हो मी आईजवळच उभी राहतो कार्टून सारखी, आणि तुम्ही मोकळे हिंडा इकडे गोष्टी हाकला मस्त.
मग काय कर म्हणतो म्हणजे मग मी मी पोराले पाहू काय? तू असल्यावर मी पोराले पाहू काय? आता इथं इथं भांडण करशील का आता मग संग? घरदार काय बाहेर काही समजतच नाही का तुला ललिता? हा
म्हणजे पोराला सांभाळू काय म्हणजे? काऊन माहीत पोरगं होय मीच सांभाळू काय, तुमचं नाही होय काय? ते पाहून घ्या ना भाऊजी, भाऊजी पोरीले कसे सांभाळून राहिले, त्याच्याजवळच आहे किती वेळची परी. हा इकडे बिंदुताई मोकळ्या उभ्या आहे मस्त, आणि तुम्ही म्हणता पोराले मी सांभाळू काय? हं?
तू ललिता तू दुसऱ्याचा पाहू पाहू तू मला नको बोलतो. तू काय करते तो काय करते मला दुनियाचे मतलब नाही. मला मला माय समजते. हो ते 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 पोरगं गिरगं सांभाळत राह तू. हो
पैदा कायले केलं मग सांभाळत राह तू तर? हा जरासं तर त्याले जरासं तर घ्या, जरासं काही पाणी गिनी पाजा जरासं. हा मला म्हणता आई जवळ उभी राह कार्टून सारखी, आणि पोराले सांभाळत नाही मग पोरगं राहीन तर उभं.
काय माय भिंती आण दे मापाशी दे, तू जाय, तू मोकळी फिर जाय, कुठं फिरतो तर.
मी कुठं नाही फिरत, मी कुठं फिरू, मी कुठं नाही फिरत. कोण आहे माझ्या इथं ओळखीचं? ते बिंदुताई गेली बहिणीच्या घरी, ते काजल गेली मैत्रिणीच्या घरी. हा मी कुठं फिरू, मी कोणाच्या घरी जाऊ?
तू काऊन नाही गेली मग बिंदुताई संग? काऊन नाही गेली त्याच्या बहिणीच्या घरी? जाती ना? हा तुला चालणे म्हटलं का बिंदुताईने? चालणे म्हटलं तुले?
म्हटलं होतं मी नाही गेली, मी कायले जाऊ, मी नाही गेली.
हो तू कशी जाशील? तू माझ्या डोकं खावाले राहिली नाही इथं. आणि दे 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 आणि त्याले दे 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 मापाशी दे, फिरवतो त्याला जरासा.
जरासं तर बायको लेकरावर लक्ष देत जावं. एकदमच असे राहतात जसे बायको लेकर आहेच नाही. हा बायकोले काही लागते काय, लेकराले काही लागते काय? असं आता बायको बायकोवाला माणूस कसा राहते? आणि तुम्ही तर बस असे राहता का जसं बायकोच नाही तुम्हाला, लेकरूच नाही तुम्हाला, तसेच राहता.
अ तू आहे ना, तू सांभाळणारी, तू चांगली सांभाळता, तुझ्यावर विश्वास आहे माया. दे आणि दे बुवा त्याले. जाय तू कुठं जातो तर जाय, दे त्याले माझ्याजवळ दे.
हो ना तर घ्या जरासं सांभाळा, हात दुखून गेले कैची उत्याला धरून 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 धरून. राजू या वर्षी आपल्याला किती मार्क भेटले होते? झिरो. तू चुप राह ना, मी तुला विचारून राहिलो काय? तुला नाही माहित मग तुला किती मार्क भेटले होते तर दुसऱ्याला काय विचारतो? तू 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 चुप राह पिंके. कृष्णा काय होय, जा तिकडे खेळा. राजू कृष्णा चला वा तिकडे खेळा. आणि इथंच इथं इथंच इथं मिरून राहिले. ए कृष्णा राजू जा तिकडे खेळा, जा तिकडे. अबे यार कृष्णा चाल तिकडे जाऊ आपण. भल्ला शानपण मारते या, याचा तिसरा नंबर तर येते आणि एवढं हुशार समजते स्वतःले का पुऱ्या क्लास मधून ह्याच हुशार आहे काय? मायावर गड्डी आहे असं एक पोट्ट, भल्ला हुशाऱ्या मारते, धाम नंबर येते त्याचा आणि भल्ला हुशाऱ्या मारते, जबर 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 बोलते. निरा झगड्यावरच येते होय आजकालचे लेकरं. काय होय बापा, आपण काय खेलो बापा, जरा झगडं नाही भांडण नाही काही नाही, एकाच जागी खेलो तरी. आजकालचे पोट्टाळे तर बस बापा एकामेकालेच बोलतेत एकामेकालेच बोलतेत. हे जनरेशनच तशी आहे हो गंगाबाई, काय करा. हा ऍडव्हान्स जन ऍडव्हान्स जनरेशन आहे. हट बापा दिसलीस काय रे बापा हे बाई, हे बाई दिसली का माझ्या दिमागच खराब होते बापा आता. त्या दिवसच्या आहे ना भलीच बेकार बाई आहे. काय होय बाई, काय म्हणून राहिली तू? असं समजू नको तू पाहुणी नाही तर मी तुझे सगळंच ऐकन. हा भल्ली बेकार बाई आहे असं ऐकू आलं ना मले, बरोबरच ऐकलं ना तू ना, तसंच म्हटलं मी. भल्ली बेकार बायको आहे म्हटलं, झालं दिसलीच काय म्हटलं. हे तुला पाहिलं ना बाई का माझ्या दिमागच खराब होते. हा दिमागच खराब होते, एवढी भानकोड बाई आहे तू. आणि तू तू नाही का भानकोड, तू भल्ली साजरी आहे काय? इथं सुरुवात कोण केली? हा मी तर चुपचाप उभी आहे ना, मी त्या तोंडाने पाहत नाही मी तर. हा मी तर माझ्या तर ध्यानातही नाही कोण बाई होय तू कोण नाही तर. काय आली इकडे? अय बाई तुझ्या घरी नाही आली मी, हा मा ननदबाईच्या कार्यक्रमात आली मी. हा तू काय आली? तू जा ना घरी तुया. अय मी म्हटलं मी तुझ्या घरी नाही आली, हा मी मा मैत्रिणीच्या कार्यक्रम पोराच्या कार्यक्रमात आली म्हटलं. मी त्या तोंडाला लागली काय? मी कुत्र्याच्या तोंडाला लागतच नाही मी. हा तूच लागत चांगल्याच्या तोंडाले. कुत्री कुत्री कोणाला म्हणून राहिली वा? कुत्री कोणाला म्हणून राहिली? हा आजपर्यंत मला कोणी एवढं बोलायची हिंमत नाही केली. कुत्री म्हणून राहिली तर शायनी. मी कोणाचं ऐकत नाही, मग ते पाहुणी राहे ना कोणती राहे, कोणत्या टिपूनची राहे, मी कोणाचं ऐकत नाही म्हटलं. हा बेली बेकार बाई आहे, मला पाहून तर दिमागच खराब. काय रे पाहिजे मले? हा पाहून ना तिकडे चालली जाय, इथं बडबड काय करत केली मासावर. हा मी ऐकत नाही, मी ऐकत नाही कोणाचं मी. हा कोणाच्या बापाची ऐकत नाही मी, मा बापाची नाही ऐकली तर. गंगाबाई राहू द्या ना, आपल्याच गावचा तमाशा दिसते ना, काय बोलता? चला तिकडे चला, चला अंदर चला, ते शांताबाई सगळे अंदर आहे, चला. नाही कांता, असे तमाशगिरे लोक आले म्हणजे कनी गावात तमाशा होतेच. हे असे तमाशा करणारे लोक, हे असे हे असे बेडप खानदानचे लोक आले म्हणजे कधी तमाशा कराच लागते. कांता ऐकून नाही घ्यावं लागत हे आयशा लोकांचं. गरीब खानदान, गरीब कुणीकडची. अरे गरीब कोणाला म्हणून राहिली वा? गरीब कोणाला म्हणून राहिली? दोन दोन चार चार गाड्या आहे मा घरी. हा बंगल्यावाल्याची सून वय मी. हा दुकान आहे, पन्नास एकर वावर आहे. आणि गरीब कोणाला म्हणून राहिली? गरीब आहे तू? हा गरीब तू आहे म्हणते अशी जुनी पुराणी साडी घातली. काही साल पुराणी पुराणी नाही आहे म्हटलं, हे साडी एव्हर ग्रीन साडी आहे. समजते तुला एव्हर ग्रीन म्हणजे काय होते तर? अडाणी एव्हर ग्रीन वाली, एव्हर ग्रीन म्हणजे हागरी. अजून काय? पिंकी म्हणून बोलावून आणावं ते शांताबाईले ना इंदिराले यायले आणि रामलाल काकाजीले बोलावून आणा तर ऐकत नाही या दोघी अभि बापा झगडायला लागले, पुरा तमाशा करून टाकतील कार्यक्रमाचा सारा हे करून टाकतील. पिंकी म्हणून जावं बोलावं. हा बोलावतो बोलावतो काकू.